प्रवेश सुरू, प्रवेश सुरू, प्रवेश सुरू. जीवन प्रबोधिनी विटा संचलित सौ शोभाकाकी बाबर कन्या महाविद्यालय विटा. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस नुसार बी ए, बी कॉम व बी सी ए, बी सी ए मुलं आणि मुली एकत्रित प्रवेश. शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर व ए I C T E मान्यताप्राप्त कोर्स. खानापूर तालुक्यातील एकमेव कन्या महाविद्यालय. स्वच्छ, सुंदर व प्रशस्त परिसर, अनुभवी तज्ज्ञ मार्गदर्शक, प्रशस्त computer lab, WiFi campus, digital classroom, विविध अभ्यास सहली, औद्योगिक सहली, एन एस एस युनिट, वैयक्तिक मार्गदर्शन, नोकरी संदर्भात प्लेसमेंट सेल, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज. आमदार अनिलराव बाबर भाऊ यांनी आजपर्यंत जनतेसाठी अहोरात्र परिश्रम घेतलं. मध्यंतरी काळाने अचानक घाला घातल्याने आमदार अनिल भाऊंचे दुःखद निधन झालं. तदनंतर गाडीची दोन्ही चाके युवा नेते अमोल बाबर व सुहास बाबर हे चालवत आहेत. आज अमोल बाबर यांची सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या संचालकपदी बिनविरोध निवड करण्यात आली आहे. आज आमदार बाबर यांच्या कामाची खरी पोचपावती मिळाली असल्याचे सर्वत्र बोललं जात आहे. युवा नेते अमोल बाबर यांची संचालकपदी निवड झाल्याने कार्यकर्त्यांनी सर्वत्रच फटाके वाजवून जल्लोष साजरा केलाय. Bureau report, seven star news.